ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव, तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. आज माननीय जिल्हाधिकारी सातारा यांच्या न्यायालयामध्ये मौजे झाडाणी, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा येथील कमाल जमीन धारणा कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी श्री चंद्रकांत वळवी, अनिल वसावे आणि पियुष बोंगीरवार या तिघांना ज्या नोटिसा दिल्या होत्या त्याची सुनावणी होती आणि गेल्या 2 दिवसापूर्वी प्रशासनानं आणखीन 8 नोटिसा काढलेल्या होत्या. या सर्वांना हजर राहण्याचे आदेश दिले होते. मात्र आजच्या सुनावणीमध्ये वळवी, वसावे आणि बोंगीरवार या तिघांच्या वतीने वकीलपत्र जे गेल्या आठवड्यात दाखल केलं होतं ते वकीलपत्र महाराष्ट्र जमीन कमाल धारणा कायदा 1966 कलम 44 ख नुसार सदरचे वकीलपत्र रद्द करण्यात आलेले आहे आणि या प्रकरणी पक्षकारांना तात्काळ या न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. त्याची सुनावणी बुधवारी 3 जुलै 2024 रोजी होणार आहे.